नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसोबतच एक योजना जाहीर केली होती. त्या योजनेचं नाव होतं मुख्यमंत्री annpurna yojna. आणि या योजनेच्या माध्यमातून मित्रांनो महिलांना मोफत दरवर्षी तीन gas cylinder मिळणार होते, परंतु अद्याप देखील त्याचा जी आर निघालेला नव्हता. पण मित्रांनो, आज शासनाच्या माध्यमातून या योजनेसंबंधात जी आर काढून माहिती देण्यात आलेली आहे. ती म्हणजे या योजनेच्या माध्यमातून कशा पद्धतीने महिलांना या मोफत तीन सिलेंडरचा लाभ मिळणार आहे, त्यासाठी काय काय प्रोसेस असेल, रजिस्ट्रेशन करावे लागणार आहे किंवा करावे लागणार नाही, तसेच या योजनेसाठी कोणत्या महिला लाभार्थी पात्र असतील याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तुम्हाला लाभ मिळणार आहे की नाही मिळणार आहे. तर मित्रांनो, देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरणात जगता यावे यासाठी देशातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरवणे, तसेच गरीब कुटुंबातील महिलांच्या आरोग्यामध्ये सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे या उद्देशाने केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री ujwala yojna ही दोन हजार सोळा मध्ये सुरू करण्यात आली होती आणि या योजनेच्या माध्यमातून महिलांना मोफत gas cylinder यांचं वाटप करण्यात आलं होतं. तर मित्रांनो, याच्याच प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचे महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत बावन्न पॉईंट सोळा लाख लाभार्थी आहेत आणि अशा लाभार्थ्यांना वेळोवेळी gas cylinder खरेदीसाठी आर्थिकदृष्ट्या सक्षम नसल्या कारणामुळे त्यांना गॅस सिलेंडरचं रिफिल करणे शक्य होत नव्हते आणि यामुळे स्वयंपाकाकरिता परिणामी वृक्षतोड होत होती. या कारणामुळे पर्यावरणाची हानी होऊन आणि यासाठीच शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री annpurna yojna ही योजना आणण्यात आली आहे. तर मित्रांनो, या योजनेच्या लाभासाठी या लाभाचं वितरण कशा पद्धतीने केलं जाणार आहे, तर त्यासाठी मित्रांनो, ज्या महिलांना प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून मोफत gas cylinder मिळाले असतील अशा महिलांना आता वार्षिक तीन gas cylinder सरकारच्या माध्यमातून मोफत दिले जाणार आहेत. त्यासाठी मित्रांनो, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना त्यांच्या बँक खात्यावर तीन सिलेंडरची पाचशे तीस रुपये तसेच अगोदर मिळत असलेली सबसिडी म्हणजे प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेच्या अंतर्गत तीनशे नऊ रुपये सबसिडी ही प्रत्येक सिलेंडरला मिळत असते. आता ही पाचशे तीस रुपये प्लस प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून मिळणारी तीनशे नऊ रुपये सबसिडी असे मिळून आठशे तीस रुपये सबसिडी लाभार्थ्यांना मिळणार आहे. पण मित्रांनो, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेची सबसिडी ही वार्षिक बारा टक्क्यांना मिळत असते, परंतु मुख्यमंत्री अन्नपूर्णा या योजनेची सबसिडी ही वर्षामध्ये फक्त तीन सिलेंडर भरण्यासाठी मिळणार आहे. तसेच मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून ज्या महिलांना प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून gas cylinder मिळेल मिळाले नसतील, तसेच त्यांनी स्वतः जर gas cylinder खरेदी केले असतील परंतु त्या महिला या योजनेच्या पात्र असतील. म्हणजे लाडकी बहीण या योजनेच्या अंतर्गत जेवढ्या महिला पात्र होतील त्या सर्व महिला आता ह्या गॅस सिलेंडरसाठी पात्र असणार आहेत. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत ज्या महिला पात्र झाल्या असतील अशा सर्व महिलांची माहिती ही राज्य शासनाच्या माध्यमातून गोळा करण्यात येणार आहे. आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिला देखील पात्र असतील त्या महिलांना देखील या गॅसची सबसिडी मिळणार आहे. तर मित्रांनो, यासाठी मिळत असलेल्या तीनशे नऊ रुपयाच्या सबसिडीवर वार्षिक पाचशे तीस रुपये सबसिडी देण्यात येणार आहे. तसेच ज्या महिला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असतील अशा महिलांना आठशे तीस रुपये सबसिडी देण्यात येणार आहे. तर यासाठी मित्रांनो कुठल्याही प्रकारे अर्ज करण्याची गरज नाही. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिला येतील या महिलांना कुठं कागदपत्रे द्यायची, कशा पद्धतीने अर्ज करायचा याची माहिती आपण सविस्तर पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.